नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्या व्हिडिओचा विषय आहे तो सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे, जो आपल्या कोकणचा गणपती सण. आणि आज श्रावण महिना सुरू होतोय आणि चाहूल लागते आपल्या कोकणातल्या गणेशोत्सवाची. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा एवढा खास आहे कारण तो कंटेंट तुम्ही टायटल बघून तुम्हाला समजलंच असेल की नक्की या व्हिडिओमध्ये काय दिसणार आहे. आपल्या कोकणामध्ये POPच्या मूर्त्या असतात किंवा शाडू मातीच्या मूर्त्यासुद्धा असतात, पण आपल्या कोकणातली जी लाल माती आहे तर त्या लाल मातीमध्ये जे बनणाऱ्या मूर्त्या आहेत, म्हणजे खऱ्या अर्थानं जी आपल्या कोकणामध्ये जास्तीत जास्त जर उद्योग असतील तर ते चिरेखाणीचे वगैरे असतात. त्या चिरेखाणीच्या मातीपासून बनणाऱ्या मूर्त्या आहेत त्या कुठे बनतात रत्नागिरीमध्ये, ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. आणि नक्कीच हा व्हिडिओ एक खास व्हिडिओ आहे, नक्की बघा तुम्ही. आजपर्यंत जसा सपोर्ट करताय तसंच करत राहा. व्हिडिओला सुद्धा लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडली तर नक्की शेअर करायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. प्रॉपर कोकणी माणसाचं जसं घर आहे त्या घरामध्ये हा कारखाना आहे, गणपती कारखाना आहे. चला तर मग आपण भेटूया आता या गणपती कारखान्यामध्ये. आता हे या मूर्तीचं सुद्धा काका काम करतायत. एकदम असं रेखीव काम आहे बघा, म्हणजे अगदी आपण डोळ्यापासून बघतोय. आता ही पूर्ण ही शेपमध्ये आले आहे, ह्याच्यानंतर अजून त्याचं फिनिशिंग बाकी आहे, फिनिशिंगचं काम सुरू आहे. त्याच्यानंतर जेव्हा ही कलर होईल त्यावेळेला तर ही खतरनाक दिसणार. मित्रांनो, आपण आता या कारखान्यामध्ये आलोय आणि हे रॅकमध्ये बघा मूर्त्या ठेवलेल्या आहेत सर्व, भरपूर व्हरायटीमधले आणि युनिक अशा मूर्त्या आहेत. एक नवीन नवीन त्यांची जी अलग अलग रूपं आहेत ती सुद्धा देखणी रूपं आहेत.
मित्रांनो, आपण आज या कारखान्यामध्ये आलोत. काका बघा, ही आता मगाशी जी मूर्ती दाखवली त्याचं काम करतायत आणि सुंदर मूर्त्या इथं काका बनवतायत.
बदली झाली ना माझी,
ह्या कारखान्याचे ओनर हे काका आहेत.
आणि त्यावेळी आम्ही मोठे होतो ना, शाळा वगैरे चालू, कसं आम्ही जास्त
काका, तुमचं नाव सांगा.
माझं नाव रमेश बाबाजी कळंबटे.
बसायचो नाही.
तुम्हाला किती वर्ष झाली काका म्हणजे याच्यामध्ये येऊन?
जवळजवळ 45-46 वर्षे आता माझी मी इथं काम करतो मी
मग आता कसं दोन पार्टिशन मध्ये आहे ना, हे दोन काकांच्या ह्याच्यात पडलं आणि हे मधलं आम्हाला.
म्हणजे तुमचा स्वतःचाच कारखाना?
जवळजवळ स्वतःचा.
ओके. हे कसं काय तुम्हाला म्हणजे कुठं शिकलात किंवा कसं काय जमलं हे?
नाही, हे मी तसं शिकलो नाही कुठेच.
बरोबर.
म्हणजे रत्नागिरीचे मोठे मोठे जे कारखानदार होते त्यांच्याकडे जाऊन फक्त जाऊन बघत बसायचं आणि ते बघतील ते आपण येऊन इथं बघायचं, करायचं, प्रयत्न करायचा.
हां हां. तेव्हापासून अगदी सुरू झालं म्हणजे काम.
अगदी मी 10वी पास झाल्यापासून मी हे काम करायला सुरुवात केली. 2 मुलगे आणि मी तिघेच काम करतो.
एक मूर्ती बनायला पूर्ण जर आपण मूर्ती बनवतोय तर साधारण किती दिवस लागेल अगदी बनवण्यापासून रंगकाम होईपर्यंत?
एक मूर्ती बनवायचं म्हटलं तर सलग अशी बनवलीच जात नाही.
हां,
आधी माती काम केलं जातं, त्याच्यानंतर मग त्याची साफसफाई, रंगरंगोटी.
बरोबर
पूर्णच जर एक करायची म्हटली तर एक 3-4 दिवस तरी जातात
बरोबर.
रंगकामासहित.
मित्रांनो, ही पण मूर्ती बघा, मोठी मूर्ती आहे जी या लाल मातीतून बनवलेली आहे. आपली जी कोकणातली लाल माती, कागदाचे लगदे आणि थोडीशी आपली शाडूची माती अशातून ही बनलेली आहे. मित्रांनो, आपण आता राहुलशी बोलणार आहेत. हा जो कारखाना आहे आता हे तिघजण चालवतात, म्हणजे हे दोघेजण भाऊ आणि वडील असे तिघजण चालवतात. राहुलशी सुद्धा आपण बोलणार आहेत कारण राहुलला सुद्धा याच्यातले अनुभव आहे. राहुल, स्वागत आहे तुझं आपल्या चॅनलवरती.
नमस्कार.
फर्स्ट टाइम आपण चॅनलवरती भेटतोय सुद्धा आणि व्हिडिओ सुद्धा बनवतोय. राहुल, मला सांग, आता ही जी आपण जी मूर्ती आहे आता ही मला समजलं की लाल मातीतून आपण बनवतोय, त्याच्याबद्दल थोडं सांग माहिती की कसं काय तुला सुचलं हे लाल मातीतून बनवायला, कागदापासून बनवायला कसं सुचलं?
हो, कसं झालं माहिती आहे, मी शिकलो डिकॅडला. डिकॅडला तिथे पेपर मॅशे म्हणून एक हे होतं माध्यम, त्याच्यातून गणपती कसे तयार करतात तिथे आम्ही प्रशिक्षण घेतलं गणपतीचं.
हां हां
आणि त्याच्यानंतर मी इकडे डेव्हलप केलं.
हां,
आणि मातीमध्ये आपण प्रत्यक्षात व्हायटिंग पावडरचा वापर करायचा, पण आम्ही इथे मातीचा वापर करतो पेपर मॅशमध्ये.
बरोबर.
आणि लाल मातीचं कसं सुचलं मला की कोरोनाच्या टायमिंगला काय साधन म्हणजे माती आणण्याचं हे नव्हतं, प्रोसेस नव्हती आमच्या इथे. मग तेव्हा मी खनिजची माती आणली आणि खनिजच्या मातीचा वापर करून बघितला, म्हणजे काय सक्सेस होतोय की नाही ते. आणि सक्सेसचा तो प्लॅन झाला तर सक्सेस प्लॅन झाला आमचा.
बरोबर.
आता आम्ही 3 वर्ष सलग 3 वर्ष आम्ही लाल मातीचे गणपती करतोय.
कसा रिस्पॉन्स आहे लोकांकडून या लाल मातीच्या गणपतींना?
लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे, म्हणजे वजनाला पण हलके भेटत आहेत, जेवढे POPपेक्षा थोडे हलके भेटतात वजनाला.
हां. ओके.
आणि मातीला तो पर्याय चांगला आहे, हलका गणपती.
हां.
रिस्पॉन्स चांगला आहे आणि फिनिशिंग पण उत्तम आहे त्याच्या मातीला पण.
विरघळायला सुद्धा लवकर, म्हणजे एकदम पर्यावरणपूरक जी म्हणतात तसा.
विरघळायला पण लगेच सोपं आहे. विरघळायला 1-1.5 तासात त्या. हां, पर्यावरणपूरक म्हणतात असेल.
म्हणजे जर समज फ्युचरमध्ये बाकी कुठे POPच्या काय पर्याय निघेल न निघेल, पण आपल्या कोकणामध्ये पर्याय आहे ह्या.
हो आहे, कोकणामध्ये पर्याय आहे आपल्या.
ही लाल माती मध्ये बनवू शकतो.
लाल माती बनवू शकतो, फायदा आहे लाल मातीचा.
म्हणजे हा एक फायदा आहे आपल्या कोकणातल्या लाल मातीचा.
आपणाला कसं जेवढा आपणाला फायदा करता येईल तेवढा आपण फायदा करून घ्यायचा.
बरोबर.
जेवढा आता आता ही शाडू माती आपल्याला विकत आणावी लागते, आपल्याला जर नैसर्गिकच माती भेटत असेल आपल्या इथे तर ती वापरणे उत्तम आहे.
हां, म्हणजे तो मूर्तिकारांना सुद्धा हा फायदा आहे त्याचा.
हां, फायदा आहे. हां.
बरोबर बरोबर. मस्त. मला सांग, आता तुमच्याकडे मी आता ह्या जेवढ्या जेवढ्या मूर्त्या बघितल्या, एकदम त्यांची जी रेखीव, जी आखीव रेखीव जशी मूर्ती बोलतात ती एकदम भारी आहे बघण्यासाठी.
हो.
पण हे असं रूप साकारताना तुमच्या मनात काय असतं नेमकं?
मनात म्हणजे कसं लोकांना बघताना मूर्ती सुंदर म्हणजे अशी मनाला भावली पाहिजे.
हां
कलर कॉम्बिनेशन गणपतीचं कसं असेल त्या हिशोबाने आपण कलर काम करायचं जास्त.
हां.
लोकांना एकदम म्हणजे प्रसन्न वाटलं पाहिजे मूर्ती बघून, नजर त्या मूर्तीवरती खिलती आली पाहिजे.
बरोबर बरोबर. ती जी रेखणी करताना सुद्धा ते एकदम भरपूर काळजी घेऊन करायला लागत असेल ना?
हां, काळजी करून करावं लागते.
तू आता साधारण ह्या फील्डमध्ये कधीपासून आहेस, म्हणजे किती वर्ष झाली?
तरी आम्हाला 15-16 वर्ष झाले.
मित्रांनो, हे घड्याळ आहे बघा, गणपतीच्या चेहऱ्यासारखं त्यांनी लाकडामध्ये जो शेप केलाय आणि त्याच्या आतमध्ये हे घड्याळ आहे.
2-4 दिवस
याला म्हणतात क्रिएटिव्हिटी, जी
चालू केला नाही गणपती.
आपण कशातही आपल्याला ती क्रिएटिव्हिटी शोधता आली पाहिजे. क्रेन्स. रोहित, स्वागत आहे तुझं आपल्या चॅनलमध्ये. आपण पहिल्यांदा भेटतोय. रोहित, मला सांग, आता ह्या ज्या मूर्त्या तुमच्याकडे येतात, एवढ्या सुंदर आणि रेखीव मूर्त्या आहेत, ह्या मूर्ती बनवताना तुमचा कसा अनुभव आहे? तू किती वर्ष ह्या क्षेत्रात काम करतोयस, कसं वाटतं हे काम करून?
जवळपास ही माझी तिसरी पिढी.
हां.
पहिले आजोबांची, नंतर बाबा, त्याच्यानंतर मी काम करतो.
हां.
जवळजवळ मला पासआउट पेंटिंग क्षेत्रात शिक्षण घेऊन एक 7-8 वर्ष झाले.
हां.
तर त्या बेसनुसार म्हणजे रिअलिस्टिक काम कसं असावं, एक गणपतीचे एक स्ट्रक्चर ठरलेलं आहे किंवा बॉडी लँग्वेज ठरलेलं आहे.
हां.
तर तोंड मोठं, पाय, पोट मोठं, हात थोडेसे नाजूक, त्याच्याकडे बघताना डोळ्यात भरेल असं काम दिसलं पाहिजे एवढी अपेक्षा असते मातीकाम करताना.
बरोबर. रूप असं ते जिवंत दिसलं पाहिजे त्याच्यात.
हां, जोपर्यंत माझं समाधान होत नाही त्या मूर्तीत, बाबा ही मूर्ती आता फायनल होईल, तोपर्यंत मी ते काम करत असतो.
बरोबर. हां. हाती गणपती जे आपण बनवतो आणि जे साच्यातले आपण जे बनवतो त्याच्यातला कसा काय फरक आहे नेमका?
हाती गणपतीला थोडासा बराच वेळ लागतो, त्याचा प्रपोर्शन किंवा येईपर्यंत त्याला बराच वेळ जातो काम करायला.
हां.
साच्यातला गणपती म्हटला तर तो प्रिंट काढल्यासारखं आहे ते, म्हणजे प्रेसमध्ये माती लेअर लावून तो एक तासाभरात ओपन केला जातो, काढता येतो.
बरोबर. हां. काढता येतो, ते एकदम सोपं आहे.
ती सोपी प्रोसेस आहे.
हां.
हाती गणपती करताना प्रमाण बघत बघत काम करत जावं लागतं.
ओके.
म्हणजे हेड मोठा होतोय किंवा हात छोटा होतोय तर ते कमी जास्त कुठं करायचं आहे, ह्या गोष्टी कराव्या लागतात किंवा बघाव्या लागतात.
हां. बरोबर.
आपल्या नजरेत ती मूर्ती कशी बसते, पाय कुठे इकडे तिकडे होतोय का, किंवा कंपोज कसं करावं, एक रचना कशी करावी, हे बघितलं जातं आधी.
ओके.
इवन साच्याचं काम, मूर्तीचं काम करताना हे सगळं बघितलं जातं.
बरोबर.
साचा ही नंतरची प्रोसेस आहे ह्याची.
बरोबर.
एक सौंदर्यदृष्ट्या ते कसं दिसेल रूप गणपतीचं, हे मॉडेल करताना बघितलं जातं.
हां. बरोबर. जे मूर्ती घ्यायला आपली गावातली जी लोकं येतात त्यांचा अनुभव कसा आहे तुमच्याकडून, तुमच्या कामाबद्दल कसा कसा रिस्पॉन्स कसा आहे?
त्यांचा रिस्पॉन्स चांगला भेटतोय, म्हणजे दरवर्षी घेऊन जातात, समाधानी असतात की तुम्ही जे काम करता ते थोडंसं असं बघत राहावं, इतर कामांपेक्षा थोडं वेगळं वेगळं वाटतं.
हां. हां.
कारण का त्याच्याकडे रिअलिस्टिक किंवा रंगसंगती असेल कलरची, गणपतीला किती सूट होते, रंग कुठे डोळ्यात खटकत नाही ना, हे बघितलं म्हणजे आम्ही बघतो ते.
हां. बरोबर. बरोबर.
इवन नजर कशी फिरेल त्यात तशीच तिथे टिकून राहील याचा थोडासा विचार करतो.
बरोबर. हां.
एक आमच्या जिथून गणपती नेतात एक नांदसकर म्हणून देवरुखचेच आहेत, तर त्यांच्या इथे बरेच जण ते मूर्ती नेल्यानंतर त्यांच्या इथे बरेच जण विचारतात, बा कुठून आणलीस मूर्ती, कशी आहे, कुठून परचेस केली.
हां.
त्यांचा अनुभव होता की तू मूर्ती जे करतोस ते लोक येऊन विचारतात किंवा ते बघत बघत बसतात किंवा विचारतात एवढं काम कुठून आणलंस किंवा
बरोबर. हे लोकांना आवडतंय काम, हे आवडतंय.
कसं मिळालं, आवड.
आणि हे कसं एकदम व्यवस्थित जिवंत मूर्ती वाटते म्हणून लोक येतात. बरोबर.
ते का वाटतं कारण ती रंगसंगतीमुळे ते लोकांना जास्त भावतं किंवा कुठं डार्कनेस नाही, कुठे डोळ्यात असं झपकन करत बसत नाही, ते शांत तिकडे बघावं राहावंस असं त्या रंगांच्या संगतीनुसार मुळे वाटतं ते.
बरोबर. बरोबर, बरोबर. अजून तुमच्या कारखान्यामध्ये किंवा तुम्ही अजून काय काय काम करता? गणेश मूर्ती व्यतिरिक्त अजून काय काय काम करता?
आम्ही पेंटिंगचं काम करतो बऱ्यापैकी, म्हणजे गणेश चतुर्थी झाल्यानंतर पेंटिंगची कामं असतात बाहेर बाहेर आउटडोअरला.
हां. हां. ओके.
एक शिवाजी महाराजांचं पेंटिंग होतं एक कोविडच्या काळातलं, तर ते एक 40 बाय 20 फुटाचं होतं, एक चौघांनी मिळून केलेलं त्यावेळेला कोविडच्या काळात.
हां. ओके. हां.
ती पोस्ट व्हायरल म्हणजे पोस्ट फेसबुकला पोस्ट केलेली त्याची.
ओके.
तर त्याच्यानंतर एक 5-6 आता एक हल्लीच या एक महिना झाला असेल ते काम ते एकाने गोव्याचे एक क्लायंट आहेत, तर ते पोस्ट त्यांनी सेव्ह करून ठेवलेले आणि त्याच्यानंतर ते काम बघून कॉल केला की हे यातलं काम आम्हाला पाहिजे एक कॅनव्हास पेंटिंग म्हणून.
हां. ओके. ओके.
तर ती ही अशी एक ओळख तयार होत जाते एक कामानिमित्ताने.
बरोबर. बरोबर. मित्रांनो, आता आपल्या समोर आता बघा ह्या छोट्या छोट्या उंदीरांच्या मूर्त्या आहेत. तर त्याच्यासुद्धा काही खास गोष्टी आहेत त्या आपण जाणून घेणार आहेत रोहित दादाकडून. मला सांग की हे जे आता उंदरांच्या ज्या मूर्त्या आहेत एवढ्या आखीव रेखीव चांगल्या दिसतात, कसं काय बनवायला कसं सुचलं किंवा कुठकुठपासून ऑर्डर येतात तुम्हाला?
ते हे बनवायला एक गणपतीनंतर एक सहज काम काय नाही म्हणून, काम काय नाही म्हणून म्हणजे सहज काहीतरी करावं म्हणून एक उंदीर म्हणून करायला घेतलेला.
हां.
त्याच्यानंतर पूर्ण झाल्यानंतर भाऊ म्हणाला की याचाच आपण प्रोडक्शन करूया किंवा हे विक्रीला काढूया, हे चांगला झालाय तर.
बरोबर.
मग म्हटलं ठीक आहे. एक पहिल्या वर्षी एक प्रयोग करून बघितला, एक 50 एक करून बघितलेले एक ह्याचे उंदीर 50 पीस.
हां, 50 पीस.
त्यांचा पोस्ट केल्यानंतर फेसबुकला ती बरीच व्हायरल झाली आणि लोकांचा भरपूर सपोर्ट मिळाला किंवा ते विचारायला लागले की मिळेल का आम्हाला, मिळेल का.
बरोबर.
त्या पहिल्या वर्षीला आमच्याकडून ते कमी पडलं, एक 50 असल्यामुळे.
हां हां
दुसऱ्या वर्षी बरेच गेले, एक गुजरातला गेले, दिल्लीला गेला, इथून एक एक उंदीर अमेरिकेला गेलाय, एक दोन.
हां. ओके ओके.
तर ही अशी प्रोसेस आहे का याच्याकडे मागणी म्हणजे लोकांना आवडतात का, कारण छोटं एक उंदीर डिटेल वर्क आहे किंवा उंदरासारखा तो कलर कॉम्बिनेशन त्याचा थोडासा एकदम काळपट पण नाही तो उंदीर, एक ब्राऊन किंवा ग्रीन टोन त्याचा असतो थोडासा एक.
बरोबर. हां, बरोबर.
तो हा आवडला की एक मोदक घेऊन आहे किंवा त्याची बैठक, इवन सगळं नाक, कान, डोळे
हां हां. बरोबर.
याच्याकडे बघून तो जास्त आवडला.
त्याच्यामुळे लोकांना जास्त असतं ते आवडतात.
एक पोज बघून तो जास्त लोकांना भावला.
ओके. बरोबर. मग तुम्ही हे आता लांब लांब आहेत ना, ते कसे पाठवता तुम्ही? कुरिअर वगैरे करता का?
हे आम्ही इथून कुरिअर करतो एक
ओके.
जे कस्टमर ज्यांना आहेत त्यांना पॅकिंग करून, विथ पॅकिंग, बॉक्स पॅकिंग असतं त्याला, पॅकिंग करून व्यवस्थित कुरिअर करतो त्याला.
पॅकिंग करून, व्यवस्थित पॅकिंग करून. हां, बरोबर. म्हणजे कुठेही तुम्ही कुरिअर करू शकता, ऑल इंडिया, ऑल इंडिया कुठेही.
हो, कुठेही कुठेही कुठे.
ओके.
जागा असेल तर
मित्रांनो, ही जी एक मूर्ती आहे बघा, याच्यात आता कलर काम झालेलं आहे आणि कलर पण बघा, कलर काम कशा पद्धतीचं असतं, त्याचा फेटा, त्यांचा जो बॉडी कलर आहे, जे कलर एकदम खतरनाक वाटतात. जसं बाकी काही मूर्त्यांमध्ये आपल्याला असं वाटतं की ते वॉर्निश वगैरे मारून चमकवतात, पण तसं नाही आहे. यांच्यामध्ये जो आपल्या बॉडीचा रिअल टोन असतो तो पण ही एक खासियत आहे इथली की बॉडीचा रिअल टोन प्रॉपर फेट्याचा बघा, फेटा पण बघा एकदम आखीव रेखीव जो आपल्या आहे तसाच वाटतोय, अगदी ओरिजिनल असं हे कलर काम सुद्धा सुंदर आहे. आणि ह्याच कामामुळं यांच्या स्टुडिओला मूर्त्यांची मागणी जास्त असते. मित्रांनो, आज मी या कारखान्यामध्ये आलोय आणि खास मला ही व्हिडिओ बनवायचा आधी विषय नव्हता की आपल्या मनात पण होतं की आपण व्हिडिओ बनवू म्हणून, पण नंतर इथे आल्याच्या नंतर आतमध्ये जे आपण काम बघितलं त्याच्यानंतर मला वाटलं की खरोखर ही व्हिडिओ करण्यासारखी आहे. कारण का तर आपल्या कोकणातली जी लाल माती आहे, या लाल मातीमधूनच हे गणपती पण म्हणतायत. ही खास गोष्ट आहे आपल्याकडं, कारण ही कोकणातली लाल माती जी आपण खणीवरती जी बघतो, आज खाणीचा जास्त उद्योग आहे आपल्या इकडं कोकणामध्ये, पण त्याच मातीमधून सुद्धा आपल्याकडे गणपती बनतात, ही एक वेगळी गोष्ट आहे. म्हणून मला ही व्हिडिओ बनवायची वाटली. एकदम सुंदर असं काम यांच्या कारखान्यामध्ये होत आहे.
सुंदर मूर्त्या आपल्याला इथे बघायला मिळतात आणि ह्या मूर्त्या इथून बाहेर बाहेर ठिकाणी जातात. म्हणजे आता आमचं देवरुख आणि हातखंबा साधारण 45-50 किलोमीटरचं अंतर आहे, तर त्याच्याहून लांब लांबपर्यंत आपल्या इथल्या लोकल जातात. आणि ज्या उंदरांच्या सुद्धा ज्या मूर्त्या आहेत तर त्यांचीसुद्धा मागणी आपल्या महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा आणि भारताच्या बाहेरसुद्धा, अमेरिकेमध्ये सुद्धा यांनी पाठवलेले आहेत. ही एक खूप वेगळी गोष्ट आहे आपल्यासाठी आणि अभिमानाची गोष्ट आहे. हे बघा, ही सुद्धा आपल्या कोकणातल्या लाल मातीतून बनलेली मूर्ती आहे. लाल माती आणि पेपरचा जो लगदा असतो त्याच्यापासून बनलेली ही मूर्ती आहे. या मूर्त्यांची खासियत अशी आहे की ही हलकी आहे. आपल्या मातीची जी मूर्ती असते शाडूच्या मातीच्या, त्या एकदम वजनी असतात किंवा POPच्या सुद्धा, तर त्यांच्यापेक्षा ह्या हलक्या असतात आणि विरघळायला सुद्धा सोप्या. आता आपण ज्या कारखान्यामध्ये आलो होतो, जे मी तुम्हाला सगळं दाखवलं की एकंदरीत ह्या कारखान्याचा व्हिडिओ मला का करावा असं वाटला, त्याचं कारण एक आहे. कारण आपल्या कोकणामध्ये आता ज्या ज्या मूर्त्या भेटतात, आता मध्यंतरी POPच्या मूर्त्यांवरती सुद्धा बंदी आली होती. पण जर POPला जर दुसरा पर्याय जर असेल तर आपल्या कोकणामधून ही जी आपली कोकणातली लाल माती आहे, खाणीवरची जी माती, तो सुद्धा एक पर्याय आहे की ज्या ही लाल माती प्लस कागदाचा लगदा आणि थोडीफार शाडूची माती असं हे करून त्याच्यातून या मूर्त्या बनतायत. आणि त्या मूर्त्या इतक्या सुंदर बनतायत की मूर्तीचं जे रूप आहे हे अगदी जिवंत रूप असं आपल्याला त्याच्यामध्ये जाणवतं. आणि अशा मूर्त्या आपल्या इथे रत्नागिरीत करणारे कारागीर आहेत, कलाकार आहेत, आर्टिस्ट आहेत. आता हे तिघजण मेन हा कारखाना चालवतात की एकदम छोटा कारखाना आहे पण त्याच्यामध्ये मूर्त्या सुद्धा एवढ्या सुबक बनतात, सुंदर मूर्त्या. आता त्याच्यामध्ये त्यांच्या 3 पिढ्यांपासून हा कारखाना सुरू आहे, म्हणजे त्यांचे आजोबा, त्यांचे वडील आणि आता ही दोघेजण मुलं, असा हा कारखाना सुरू आहे. दोघेही फाईन आर्ट आहेत. आपल्या डीकॅट कॉलेजमधून, देवरुखच्या कॉलेजमधून त्यांचं शिक्षण झालं आणि त्यांनी हा कारखाना सुरू ठेवलाय. तुम्हाला सुद्धा जर अशा मूर्त्या जर पाहिजे असतील बनवून तर नक्कीच या कारखान्याला एकदा तरी भेट द्या. जर तुम्हाला मूर्त्या पाहिजे असतील किंवा सुंदर उंदीरचे पीस पाहिजे असतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर देतोय. तुम्हाला घरपोच सुद्धा ही सेवा दिली जाईल कुरिअर मार्फत. तुम्ही त्यांना कॉल करा आणि नक्कीच ह्या मूर्त्या कशा असतात ह्या सुद्धा नक्की इथे बघायला या. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.